Hi, welcome back to my channel. तर आपण आज मस्तपैकी 10 अशा किचन टिप्स बघणार आहोत. तुम्ही सुगरण होणार आहात जर ह्या तुम्ही किचन टिप्स बघितल्या तर. तर पहिली किचन टिप्स आहे, डोसे करताना पिठात थोडेसे साबुदाण्याचे पीठ घालावे, त्याने डोसे कुरकुरीत होतात. दुसरी आहे, दहीवडा मऊ होण्यासाठी पिठात 2 उकडलेले बटाटे बारीक करून घालावेत. तिसरी टिप्स आहे, तांदळाच्या खिरीत थोडीशी मैदा घातल्यास खीर दाट होते आणि चविष्ट होते. आपली पुढची टिप्स आहे, भजी कुरकुरीत करण्यासाठी पिठात तांदळाचे पीठ घालावे. भात करण्यापूर्वी तांदूळ मिठाच्या पाण्यात ठेवले तर पांढरे शुभ्र होतात. दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी चविष्ट होते. दही आंबट असेल तर स्टीलच्या भांड्यात मोहरी आणि मीठ घालून विरजण घालावे. पुढची टिप्स आहे, कारले चिरून लिंबू लावून अर्धा तास ठेवल्याने जर भाजी केली तर कारल्याची भाजी अजिबात कडू होत नाही. तर आपली पुढची टिप्स आहे, तुरटी फिरवलेल्या पाण्यात छोले भिजवावे, याने छोले मऊ होतात. तर साखरेला मुंग्या लागत असतील त्याच्यामध्ये लवंग टाका, अजिबात मुंग्या लागणार नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.